अ, नमस्कार मंडळी, तुम्ही पुण्यातून व्हिडिओ बघत असाल किंवा कोल्हापुरातून बघत असाल किंवा महाराष्ट्राच्या नागपूर किंवा इतर भागातून व्हिडिओ बघत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा अ, सगळ्यांनीच काळजी घ्या हा संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. अ, जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदी असेल तर तिची पाणी पातळी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढती आहे. अ, राधानगरी धरणाचे सुद्धा स्वयंचलित चारही दरवाजे उघडलेले आहेत. त्याच्यानंतर आता दोन दरवाजे कदाचित इतका पाऊस पडतोय की ते सुद्धा उघडतील. त्यामुळे कोल्हापूरकर विशेषतः काळजी घ्या. अ, पुण्यासारख्या शहरामध्ये अ, मुख्य अ, इमारतींमध्ये पाणी घुसतंय. काल तर रात्री विजेचा शॉक लागून पाण्यामध्ये अ, विजेची तार कोसळून त्याच्यामुळे अनेकांचे मृत्यू होताना दिसत आहेत. तर ही सगळी परिस्थिती भयावह आहे. त्यामुळे अनेकांना उत्साहापोटी पाण्यामध्ये जाण्याचा शॉक असतो. त्यामुळं पाण्यामध्ये शॉकने जाल तर शॉक लागून सुद्धा मराल, ही परिस्थिती सध्या होते. त्यामुळे असं काही करू नका, घरात राहा, जिथे असाल तिथे सुरक्षित राहा आणि जिथं मदत कार्य करणं शक्य आहे तिथं मदत कार्य करण्यासाठी आवर्जून धावून जा, प्रशासनाला मदत.